रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव व त्यानंतर आपण पाहणार आहोत महत्त्वाच्या कांदा मार्केटमध्ये आज कांदा आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे याची माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो पाहूयात पुणे गुलटेकडी ते आज काय स्थिती आहे. मित्रांनो पुणे गुलटेकडी ते आज टॉप कांद्याचे एक अर्धे लॉट एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर मोठे भारी माल एक हजार पाचशे रुपयापासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. मीडियम कांदे एक हजार तीनशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर गोल्टा एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टी सातशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकलेले आहे. तर मित्रांनो पुणे गुलटेकडी ते कांद्याचे भाव आज थोडेसे कमी हे झालेले आहेत. तर पाहूयात मित्रांनो आज महत्त्वाच्या कांदा मार्केटमध्ये आवकेची काय परिस्थिती आहे. मित्रांनो आपल्याला माहीत आहे नाशिक जिल्ह्यामध्ये महत्त्वाचे मार्केट बंद होते. तर पाहूयात आज नेमकी आवक ही किती दाखल झालेली आहे. तर पिंपळगाव बसवंत येथे सकाळी आठ वाजेपर्यंत चारशे पासष्ट वाहनांची आवक ही आलेली आहे. तर लासलगाव येथे सकाळी आठ वाजेला उन्हाळी कांद्याचे चारशे पस्तीस वाहनांची आवक आहे. तर लाल कांद्याची पंधरा वाहनांची आवक आहे. खात चोपड्याच्या तीन वाहनांची आवक लासलगाव येथे दाखल झालेली आहे. तर सोलापूर येथे दोनशे दहा गाड्यांची आवक आहे. दिल्ली आझादपूर मंडी येथे एकशे आठ गाड्या आज विक्रीसाठी आहेत. तर बेंगलोर येथे आज टोटल एक्केचाळीस हजार तीनशे दहा गोण्यांची आवक ही आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.